तुम्ही सनी देओलचा सलाखे मूवी बघितला असेल ना? त्यात नाही का हिरोवरती अत्याचार होतात आणि मग सनी देओलला आवरणं संपूर्ण सरकारला जड जातं. नमस्कार, मी गौरव. गजब गोष्टीवरती आज आपण अशाच एका व्यक्तीची चर्चा करणार आहोत. 2004 सालचा असाच एक किस्सा की ज्या किस्स्याने आजही अमेरिकेला घाम फुटतो. तर झालं असं, मार्विन हिमायर नामक व्यक्तीने जणू युद्धच घोषित केलं. मार्विन हा अमेरिका एअरफोर्सची सर्व्हिस पूर्ण करून कॉलोरॅडोला शिफ्ट झाला आणि तिथेच त्याने गाड्यांचं मफलर रिपेअर करण्याचा व्यवसाय सुरू केला. मार्विनच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार मार्विन हा अत्यंत हुशार आणि आपल्या कामात निपुण तर होताच, पण तो फार जिद्दी पण होता. 1992 साली मार्विनने आपल्या शॉपसाठी 2 एकर जागा कॉलोरॅडोला विकत घेतली आणि मार्विनच्या आयुष्यातला नवीन चॅप्टर चालू झाला तो इथूनच. मार्विनच्या जमिनीवरती कोडी डोचेप नावाच्या मोठ्या व्यापाऱ्याचा डोळा होता. त्याने मार्विनला जास्त पैसे देऊ केले, परंतु मार्विनला त्याची जमीन विकण्यात काही इंटरेस्ट नव्हता. त्यानंतर कोडी डोचेपने मार्विनच्या अवतीभोवतीचा बराचसा भूभाग विकत घेतला आणि तिथे त्यांनी सिमेंटच्या कंपन्या उभ्या केल्या. त्यामुळे मार्विनचा येण्या जाण्याचा रस्ता ब्लॉक व्हायला लागला. मार्विनसोबतच मार्विनच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला. कारण म्हणजे सिमेंटच्या गाड्या येणं जाणं, त्यांचा सततचा आवाज, धूळ, माती इत्यादी. मार्विन आणि शहरवासियांनी त्याच्या विरोधात हळूहळू आवाज वाढवायला सुरुवात केली. त्यांनी त्याचे म्हणणे तिथल्या गव्हर्नमेंटलाही सांगितले, परंतु त्याचं कोणी ऐकून घेतले नाही. कोडी डोचेप हा पैशाने आणि ओळखीने मोठा होता, त्याचं घराणंही मोठं होतं. मग हळूहळू मार्विनच्या सोबतच्यांनी मार्विनची साथ सोडली. मार्विन एकटा पडला. मार्विनचे सर्व प्रामाणिक प्रयत्न करून झाले. सरकारने म्हणणे ऐकून घेतले नाही. जवळच्यांनी एक एक करून साथ सोडली. मार्विनला त्याची जमीन तर सोडावी लागणारच होती. वर्ष आलं 2003. मार्विनच्या मनात बदल्याच्या भावनेने जोर धरला. मार्विन हा हुशार आणि आपल्या वेल्डिंगच्या कामात निपुण होता. त्याने कामात्सू कंपनीकडून एक मोठा आणि 49 टनचा बुलडोझर विकत घेतला. त्याने त्याचं मफलरचं शॉप बंद केलं आणि त्याच शॉपमध्ये तो बुलडोझरचं मॉडिफिकेशन करू लागला. त्याने बुलडोझरच्या बाहेरील बाजूस जाड जाड स्टीलच्या प्लेट बसवल्या आणि काही भाग हवा येण्यासाठी उघडा ठेवला. बुलडोझरच्या अवतीभोवती CCTV कॅमेरे बसवले आणि आतल्या बाजूस स्क्रीन फिट केली. त्याने काही बंदुकी बाहेरील बाजूस तोंड करून बसवल्या आणि बुलडोझरमध्ये जास्त वेळ बसता यावं म्हणून त्याने कस्टमाइज एअर कंडिशन सिस्टीम बसवली. त्याने बुलडोझरला बाहेर येण्यासाठी कुठलेही दार ठेवले नाही आणि जेव्हा तो बुलडोझरमध्ये बसला त्याने बाहेर एक नोट ठेवली आणि त्यात लिहिलं होतं की God bless me in advance for the task that I am about to undertake.
म्हणजेच मी जे काम करणार आहे त्यात देव मला आधीच आशीर्वाद देवोत. असं बोलून 4 जून 2004च्या सकाळी तो बुलडोझरमध्ये बसला व त्याने आतल्या बाजूने दरवाजा वेल्ड करून घेतला. नंतर 2:30च्या सुमारास बुलडोझर शॉपची भिंत तोडून बाहेर पडला आणि तो त्याच सिमेंटच्या कंपनीवरती तुटून पडला. त्याने कंपनीच्या भिंती तोडल्या, गाड्या उडवल्या, लोक इकडे तिकडे पळत सुटले. कोणताच मायकालाल भीतीपोटी पुढे येईना. त्याने पूर्ण कंपनी उद्ध्वस्त करून टाकली. पुढील 2 तासात मार्विनने आपला मोर्चा त्यांच्याकडे वळवला ज्यांनी त्याची साथ सोडली होती. न्यूजपेपर, प्रेस, काही सरकारी अधिकाऱ्यांची घरे, दुकाने आणि बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त केल्या. पोलीस जमा झाले. बुलडोझरवरती खूप गोळीबार झाला, पण त्याचा काही एक फायदा झाला नाही. सर्वजण हतबल झाले. 2 तास अकांत तांडव चालल्यानंतर बुलडोझर त्यानेच पाडलेल्या एका भिंतीखाली अडकला आणि तो हललाच नाही. आणि काही क्षणातच मार्विनने स्वतःचा जीव घेतला. तिथल्या प्रेसने तो बुलडोझर किलडोझर म्हणून प्रसिद्ध केला. मार्विन हिमायार देशातील काही भागात लेजंड म्हणून ओळखला जाऊ लागला. आपल्याला हा किस्सा कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. गजब गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.